बर, उद्याच्याला गुन्हा कुणावर झाला तर गुन्हा सिद्ध व्हायच्या आधीच तो दोषी असतो का हो? असतो? तुम्हाला माहिती आहे, माझ्यावर 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला झाला ना? ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांच्या बरोबर मी सरकारमध्ये आहे ना, आहे ना? पालिकेच्या कारभारात पारदर्शकतेचा पूर्णपणे अभाव आहे. राज्यातील कोणाचाही वचक राहिलेला नाहीये. त्यामुळे शहरामध्ये लुटारू गँग तयार झालेली आहे आणि याच भ्रष्टाचारी राक्षसाचं दहन करण्यासाठी आम्ही हे सगळ्या निवडणुकीच्या मैदानात उतरलेलो आहे. नाही नाही, हे तुम्ही बघायचं. मी काय बोलणार आहे? मी बोललो की तुम्ही म्हणाल हा हे असंच करणार. तुम्हाला सगळे उमेदवार डोळ्यासमोर आहेत, कुणी काय केलं. आता ज्या माझ्या लाडक्या भगिनीला मी महापौर केलं होतं, तिनंच तिकडे तिकीट घेतलं, तिच्यावरच आरोप झाले की हिनं ते बा पांडुरंगाच्या मूर्त्यांमध्ये गडबड केली. आता काय करायचं? मागं 15 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र सरकारमध्ये होतं. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही राष्ट्रवादीच्या ताब्यात होती. त्यावेळेस मी काम करून दाखवलं की नाही? काम करताना ही संस्था वेगळी आहे.